नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी बघा हा जो कपडा आणि बाही याच्यामध्ये कसलाही डिस्टन्स नसताना आपल्याला फुगा बाही बनवायची आहे, तर ती कशा पद्धतीने बनवायची ते तुम्हाला दाखवते. तर बघा इथे बाहीची उंची, बाहीची घडी, दंडघेर आणि कॅप हाईट सगळं इथे तुम्हाला व्यवस्थित दाखवलेलं आहे. मेजरमेंट तुम्ही समजून घ्या किती आहेत, तर याच पद्धतीने तुम्ही घ्या किंवा तुम्ही कमी जास्त असतील तुमचे मेजरमेंट तरीही चालेल. तर बघा इथे हा जो कपडा आहे आपल्याकडे एवढा अवेलेबल आहे आणि याच्यामध्ये आपल्याला फुगा बाही बनवायची आहे, तर ती कशी बनवायची बघा. इथे आता मी काय केलेलं आहे, एवढी एक तीन इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. ही पट्टी जी आहे इथे आपल्याला काटासारखी वापरायची आहे, जे की आपण ब्लाऊजला फुगा बाहीला काट वापरतो. तर बघा आपण तरीही आपल्याला कपडा साईडने अजिबात शिल्लक नाहीये, फक्त वरती शिल्लक राहिलेला आहे. तर वरती आहे तो चार इंच मी एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त फुगा हवा असेल तर तुम्ही चार इंच घेऊ शकता, कमी हवा असेल तर तुम्ही तीन इंच किंवा दोन इंचही घेऊ शकता. तर बघा इथे मी चार इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. साईडच्या ज्या खुणा केलेल्या होत्या त्या बरोबर आहेत का चेक करा. आणि इथे आपण चार इंचाचं मार्किंग केलेलं होतं, बाही उंचीपेक्षा जास्त चार इंच मार्किंग केलेलं होतं. तर बघा या पद्धतीने आपण इथे जे इथे फिटिंगचे तिथे आपण खूण केलेली होती त्या खुणेपर्यंत बघा अशा पद्धतीने एक गोल आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे मी गोल आकार दिलेला आहे, जिथे गोल आकार दिलेला आहे ते भाग मी आता कट करून घेणार आहे. बघा इथे गोल भाग जो होता तो मी इथे कट करून घेतलेला आहे, सेंटर नॉच लगेचच देऊन घेतलेला. बघा या पद्धतीने बाहीचा आकार मी दिलेला. त्यानंतर ही जी पट्टी आहे ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण काय करणार आहोत ते पाहूयात. हा भाग जो आहे अर्धा करून घ्यायचा आहे. आपली बाही रुंदी किती आहे ती चेक करून घेऊयात. तर बघा या पद्धतीने बाही रुंदी आहे. हा जो साईडचा पेच उरलेला आहे या पद्धतीने आपला कपडा मांडायचा आहे. आणि त्यानंतर इथे बघा जिथे मी खुणा केलेल्या आहेत इतक्या भागात काय करायचं आहे, तर बघा एक तर तुम्हाला जमेल तर छोट्या छोट्या प्लेट्स टाका, जर तसंच जमत नसेल तर बघा इथे काय करणार आहोत, या पद्धतीने टीप टाकायची आणि बघा बोट मागच्या साईडला मी दाबून धरलेला आहे. उजव्या हाताचा बोट इथे दाबून धरल्यामुळे इथे छोट्या छोट्या प्लेट तयार झालेल्या आहेत. बघा जर कमी प्लेट झाल्या असतील तर अजून एक डबल टीप सेम त्याच पद्धतीने टाकायची आणि बोट कापडा एकदम मोकळा पुढे न जाऊ देता मा उजव्या हाताच्या बोटाने कपडा दाबून धरायचा आहे. बघा इथे आपोआप प्लेट तयार होतात. या पद्धतीने इथे छोट्या छोट्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. जर तुम्ही प्लेट तयार झाल्या नसतील तर तुम्ही हाताने छोट्या छोट्या प्लेट टाकू शकता. तीन दोन किंवा तीन छोट्या छोट्या प्लेट तेवढ्या भागामध्ये बसतील या हिशोबाने प्लेट टाकून घ्यायचे आहेत.
तर बघा, हा जो काठासाठी आपण कपडा वापरलेला आहे, इथे पैठणी साडीमध्ये काठ अवेलेबल नव्हता आणि जो होता तो आपण पाठीसाठी वापरला होता, त्यामुळे हा फ्रंटला इथे या पद्धतीने मी ब्लाऊज पीसाचाच कपडा वापरणार आहे बघा. आणि याच्यावरती आपण लेस टाकायची आहे, तर लेस टाकल्यानंतर खूप सुंदर लुक येतो याला. आणि इथे पट्टी लावल्यामुळे हा भाग फुगल्या जात नाही, खूप प्लेन आणि व्यवस्थित राहतो, त्यामुळे पट्टी लावणं गरजेचं आहे. तुम्ही पट्टी न लावता जर बाही जोडली डायरेक्ट या पद्धतीने तर काय होईल मैत्रिणींनो की पूर्ण जो बाहीचा दंड दंडाचा भाग आहे बाहीवरती तर तो फुगल्या जाईल. त्यासाठी इथे आपल्याला पट्टी लावायची आहे आणि पट्टी लावल्यानंतरही आपल्याला इथे पट्टी फोल्ड करायची आहे. तर कशा पद्धतीने बघा, जिथपर्यंत आपली पट्टी आहे तिथपर्यंत आपल्याला दाबटीप टाकायची आहे, म्हणजे अस्तर आणि पट्टी एकदम प्लेन राहणार आहे आणि जो बाकीचा भाग राहिलेला आहे तो भाग आपला फुगणार आहे. बघा, इथपर्यंतचा जो खालचा भाग आहे तो अजिबात फुगणार नाही. एकदम कमी कापडामध्ये इथे तुम्हाला जर फुगाबाही हवी असेल तर या पद्धतीने तुम्ही फुगाबाही करू शकता. तर बघा, आता एकदम अस्तरचं आणि पिसाचं सेंटर आहे ते एकमेकांवरती मॅच करायचं. हवं असेल तर तुम्ही एक टीप टाकून घेऊ शकता किंवा एक बॉल पिन लावू शकता. इथे या पद्धतीने मी बॉल पिन लावून घेतलेली आहे. बघा, आता हा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. अस्तरच्या बाजूने कपडा वरती ठेवायचा आणि भाग जोडून घ्यायचा आहे. बघा, हा भाग एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, कुठेही कमी किंवा जास्त नको आहे. इथे बघा प्लेट्स किती पडत आहेत ते चेक करून घ्यायचे आणि प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे प्लेट अगोदर मी चेक करून घेतलेल्या, प्लेन कपडा जिथपर्यंत येणार आहे तिथपर्यंत आपण प्लेट टाकून घेऊया. सॉरी, सरळ टीप टाकून घ्यायची आहे आणि नंतर जिथे जिथे आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक दिसत आहे तिथे आपण प्लेट टाकून घ्यायचे आहेत. कुठेही कपडा एक्स्ट्रा शिल्लक राहिला नाही पाहिजे. तर बघा, इथे एक एक करून मी प्लेट टाकून घेणार आहे. जितक्या प्लेट्स बसतील तितक्याच सेंटरपर्यंत टाकायच्या आणि तितक्याच प्लेट सेंटरच्या पुढे जाऊन टाकायच्या, कारण दोन्हीचंही मेजरमेंट सेम होतं, त्यामुळे कमी किंवा जास्त कुठला भाग होण्याची शक्यता नव्हती. त्यामुळे इकडे जर पाच प्लेट बसतील तर याही साईडला पाच प्लेट टाकायच्या आणि बाकीचा कपडा जोडून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने मी एक एक करून पूर्ण प्लेट टाकून घेण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला या पद्धतीने जमत नसेल तर अगोदर फक्त पिसावरती थोड्याशा प्लेट टाकून घ्यायच्या आहेत आणि नंतर अस्तर त्याला जोडून घ्यायचं आहे. आणि जर जमत असेल तर डायरेक्टही तुम्ही प्लेट टाकून घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने मी बाही बनवून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे. तर बघा, इथे मी दोन्ही साईडचं एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. वरच्याही भागाचं बघा, इथे फुगा किती सुंदर आलेला आहे. फक्त पट्टीपासून वरती आलेला आहे, खाली आलेला नाही. खाली खूप सुंदर असा लुक आलेला आहे बाहीला. जर तुम्हाला फुगा जरा कमी हवा असेल तर तुम्ही तीन इंच किंवा दोन इंचही घेऊ शकता. इथे कस्टमरच्या चॉईसनुसार इथे फुगा मोठा हवा होता, त्यामुळे इथे मी चार इंच घेतलेला आहे. आणि हा जो फुगा आहे फक्त शोल्डर पुरता न राहता पूर्ण दंडावरती दिसतो आणि जी खालची पट्टी आहे तर ती एकदम व्यवस्थित दिसते. बघा इथे दोन इंचाची उंची वाढलेली आहे, कारण आपण चार इंचाचा कपडा एक्स्ट्रा घेतला होता. बघा फुगा किती सुंदर दिसत आहे. घातल्यानंतर एकदम दंडावरती खूप सुंदर लुक येणार आहे. खालच्या चार प्लेट्स आहेत बघा, त्या खूप छान दिसत आहेत. फुगा बघा या पद्धतीने घातल्यावरती दिसणार आहे आपल्याला. फक्त वरच्या साईडला खालच्या साईडला प्लेटचा लुक येणार आहे. याच पद्धतीने तुम्हीही कमी कापडामध्ये फुगा बाही बनवायची असेल तर एकदा बनवून पहा. आता इथे आपल्याला लेस टाकायची आहे, तर बघा तुमच्या साडीमध्ये जो कलर असेल त्या कलरची टाका किंवा गोल्डन सिल्वर जो तुम्हाला हवा आहे त्या पद्धतीने इथे लेस टाकून घ्यायची. एक जिथे आपण पट्टी जोडलेली आहे तिथे आणि खालच्या साईडला या पद्धतीने आपल्याला लेस टाकून घ्यायची, म्हणजे मग ब्लाऊजचा लुक खूप सुंदर दिसणार आहे. पफ बघा किती सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने तुमचाही फुगा किंवा पफ जो आहे तो आला पाहिजे. तर बघा खूप मोठा इथे चार इंचामध्ये पफ येतो, तीन इंचामध्ये मीडियम आणि दोन इंचामध्ये शॉर्ट असा येतो, पण चार इंचाचा खूप सुंदर दिसत आहे. मीडियम साईजचा हात असेल तर खूप सुंदर असा हा फुगा दिसणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.